तर ही पावडर तुमच्या बाळाला दिल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढायला मदत होईल, तुमच्या बाळाची झोपही छान लागेल. त्याचबरोबर ही बनवायला अगदी सोपी आहे, शिजवायला तर त्याहूनही सोपी आहे आणि भरपूर दिवस टिकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळासाठी ही पावडर नक्की बनवून ठेवू शकता. तर काय आहे आजची रेसिपी आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ही मी तांदूळ आणि डाळीची खिमटी बनवलेली आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, जे आपण दररोजच्या जेवणाला वापरतो. त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ, एक ते दोन बदाम आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आणि डाळ आपण एकत्र करून एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर ही पावडर तुम्ही बनवल्यानंतर तुम्ही जर फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर पंधरा दिवसापर्यंत आरामात टिकते. फ्रीजमध्ये जर ठेवणार असाल तर महिना दीड महिन्यापर्यंतसुद्धा ही पावडर टिकते. त्यामुळे तुम्ही नक्की जास्त क्वांटिटीमध्ये जरी बनवून बाळासाठी ठेवली तरी चालेल. गडबडीच्या वेळेमध्ये अशा प्रकारच्या पावडरचा खूप उपयोग होतो, पटकन बाळांना खाऊ बनवता येतो. तर हे मी एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून एक अर्धा तासापर्यंत आपण ते भिजवून ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अर्धा तासानंतर मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि एक स्वच्छ कॉटनचा कपडा मी उन्हामध्ये अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती हे सुकवून घेते. तुम्हाला जर उन्हामध्ये सुकवणं पॉसिबल नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा कॉटनच्या कपड्यावरती अशा प्रकारे हे डाळ आणि तांदूळाचं मिक्सचर जे आहे ते अंथरून घ्या आणि फॅनखाली ते सुकवा. फॅनखाली सुद्धा छान सुकलं जातं, फक्त थोडा टाईम लागतो, उन्हामध्ये ते लवकर सुकतात. इथे तुम्ही बघू शकता छान सुकलेलं आहे, त्यातलं पाणी सगळं ॲब्सॉर्ब झालेलं आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे आता आपण गॅसवरती छान भाजून घेणार आहे. तर गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे अगदी बारीक गॅसवरती तुम्हाला खरपूस वास येईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशल अशा खूप साऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. तर चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि अजून बऱ्याचशा व्हिडिओ रेसिपी आहेत ज्या सहा महिन्याच्या बाळापासून देता येतील. तर त्या रेसिपी ते व्हिडिओज नक्की पहा, आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल बटन असतं ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येतात ते त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर हे छान आपण खरपूस भाजून घेऊयात आणि ह्याच पॅनमध्ये मी मध्ये जागा करून त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे आणि ते जिरंसुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान बारीक होईल. तर हे बार गरम करून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवून देऊयात आणि जे एक दोन बदाम मी घेतले होते ते सुद्धा आपण थोडेसे गरम करून घेऊयात, जेणेकरून ते मिक्सरमध्ये छान बारीक होतील.
तर इथे तुम्ही बघू शकता बदामसुद्धा गरम झालेले आहेत. आता हे आपण त्या प्लेटमध्येच काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला आता एक दोन इन्ग्रेडियंट ॲड करायचे आहेत, जे आहे एक चमचा हळद आणि अर्धा चमच्यापर्यंत हिंग तुम्हाला घालायचं आहे. हिंग आणि जिऱ्यामुळे बाळांच्या पोटामध्ये गॅस तयार होत नाही किंवा खाल्लेला जो पदार्थ आहे तो लवकर पचला जातो. ते मिक्स करून मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला ह्याची छान एक फाईन पावडर तयार करायची आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर जितके तुम्ही तांदूळ घेणार आहे त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये डाळ घ्या. आणि अगदी सुरुवातीला जर तुम्ही ही रेसिपी बनवणार असाल, ही पावडर बनवणार असाल तर फक्त तांदूळ आणि मुगाच्या डाळीची बनवा. त्यानंतर तुम्ही मिक्स डाळींचं देखील बनवू शकता. पण तुम्हाला अगदीच जर सहा महिन्याच्या बाळासाठी द्यायचं असेल किंवा बनवायचं असेल तर तुम्ही फक्त सुरुवातीला मुगाची डाळच त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर मिक्स डाळींचंसुद्धा खिमटी पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करून ठेवा. येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुमच्या बाळाला सर्व प्रकारचा खाऊ तुम्ही बनवू शकाल. तर ही पावडर मी छान बारीक चाळणीमधून चाळून घेतलेली आहे. कितीही बारीक झालं मिक्सरमध्ये तरीसुद्धा तुम्हाला हे चाळूनच घ्यायचं आहे, कारण अगदी लहान बाळांना आपण खाऊ बनवणार आहे, त्याच्यामुळे बारीक चाळणीमधून चाळूनच घ्यायचं, जेणेकरून कशाचाही मोठा तुकडा वगैरे त्याच्यामध्ये राहू नये. आणि हे एका स्टीलच्या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे. तर हे शिजवायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते. प्रवासामध्ये वगैरे तुम्ही हे सुद्धा कॅरी करू शकता. नवीन ठिकाणी गेल्यानंतर दूध भात किंवा डाळ भात शिजवणं, त्यानंतर ते बारीक करणं पॉसिबल होत नाही. अशा वेळेला घरी बनवलेल्या अशा प्रकारच्या पावडर तुम्ही कॅरी केल्या तर ते एक पाच मिनिटामध्ये खाऊ त्याचा तयार होतो. तर थोडंसं पाणी घालून मी त्याची थोडी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर वरती एक्स्ट्रा पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे छान आपण एक मिक्स करून घेऊया, जेणेकरून याच्यामध्ये गुटळ्या होणार नाहीत. आणि हे आपण गॅसवरती शिजवायला ठेवून देऊयात. रात्रीच्या वेळी जर तुम्ही जेवणाच्या टायमाला बाळाला जर हा खाऊ दिला तर बाळाचं पोट चांगलं भरलं जाईल आणि बाळ रात्री सारखं उठणार नाही, त्याची छान झोप होईल आणि त्यामुळे तुमचीही छान झोप होईल. त्याच्यामुळे अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपी ज्या ज्याच्यामुळे बाळाचं पोट भरलं जाणार आहे अशा तुम्ही बनवत जा. तर एक पाचच मिनिटामध्ये ही खिमटी शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि तांदूळ आणि डाळ भिजवून छान भाजल्यामुळे त्याला खूप छान असा वास येतो. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, तर एक वर्षाच्या लहान बाळांना तुम्ही मीठ देऊ नका. एक वर्षाच्या वरील जर तुमचं बाळ असेल तर वरून थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये बारीक करतानाच हळद आणि हिंग घातल्यामुळे तुम्हाला वरून कुठलंही गोष्ट ॲड त्याच्यामध्ये करायची गरज नाही आहे. वरून थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि मिक्स करून घेते आणि तुमच्या बाळांना भरवण्यासाठी हा खाऊ तयार झालेला आहे. नक्की तुमच्या बाळासाठी बनवून पहा. ही पावडर तुम्ही नक्की बनवून तयार ठेवा.
आणि तुमच्या बाळांना खाऊ घाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखीन काही रेसिपी हव्या असतील किंवा काहीही क्वेरीज असतील तर नक्की मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर देईन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.